अकोले तालुक्यातील गर्दनी येथे गोकुळ आरोटे यांना मंजूर असलेल्या खानपट्ट्याच्या ठिकाणी मुरुम न काढता संबंधित खानपट्टाधारक हा दुसऱ्याच ठिकाणी अवैध उत्खनन करत असल्याचं निदर्शनास आलंय. शासनाला फक्त 50 ब्रासचा कर भरून शेकडो ब्रास न उत्खनन राजरोसपणे सुरू असल्याचं समोर आलंय आणि महसूल यंत्रणा मात्र गप्प आहे. नेमकं हे कोणाच्या आशीर्वादानं सुरू आहे असा सवाल आता उपस्थित होतोय. त्यातही 2 ब्रासची ETP पावती फाडून 6 ब्रासच्या गाड्यांनी दिवस रात्र वाहतूक सुरू असल्याचं आढळून आलं असून याबाबत महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांना कळून देखील अद्यापपर्यंत कोणतीही कारवाई झालेली नाहीये. अधिकारी वर्गात संबंधित खानपट्टा धारक आणि वाहतूकदार यांना तेथून सुरू असलेली यंत्रणा गायब करण्याच्या सूचना देतात अशी शंका आता उपस्थित केली जाते. या अवैध प्रकाराची माहिती अकोलेचे तहसीलदार सिद्धार्थ कुमार मोरे, प्रांताधिकारी विशाल यादव, नायब तहसीलदार यांना अनेकदा देण्यात आली आहे. पथक पाठवलं जातं, पथक मार्गस्थही होतं, पण पुढे काय होतं हे मात्र देव जाणे. अकोले महसूलच्या ढिसाळ कारभारावर यामुळे अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत. अकोले महसूल विभाग नक्की कोणाच्या दबावाखाली गप्प आहे? अकोले तालुक्यात ज्या ठिकाणी खानपट्टा मंजूर आहे त्या ठिकाणी किरकोळ चलन भरण्यात आले, परंतु त्या ठिकाणी उत्खनन न होता दुसऱ्याच ठिकाणी सुरू आहे. याची ATS मोजणी महसूलचे अधिकारी आता करणार का? अधिकारी वर्गच उत्खनन करणाऱ्यांना आधीच सूचना देतात का? अकोले तालुक्याचे दमदार समजणारे आमदार डॉक्टर किरण लहामटे ते यावर काही बोलणार आहेत का? माजी आमदार वैभवराव पिचड का शांत आहेत? अवैध उत्खननाच्या सावलीत गावं उद्ध्वस्त होत आहेत आणि सत्ताधाऱ्यांचीही मौन संमती लोकांना आता चांगलीच खटकती आहे. जिल्हाधिकारी पंकज आशिया साहेब, भीक नको पण कुत्रा आवरा अशी म्हणण्याची वेळ आता जनतेवर आली आहे. अवैध गौण खनिज माफियांचा हा गड कोण उद्ध्वस्त करणार? शासनाची तिजोरी लुटणाऱ्यांवर कारवाई होणार की अजूनही खेळ सुरूच राहणार, हा सवाल आता कायम आहे. News report Ganesh Awari, MH Marathi, Akole, Ahilyanagar.